अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यात रेपाड गावात पुन्हा एकदा हृदय हेलावणारी घटना घडली आहे अल्पभूधारक शेतकरी गजानन यांचा सत्तावीस वर्षीय अभिलाष यांनी स्वतःचे आयुष्य संपवले चार दिवसांपूर्वी झालेल्या ढकफुटी सदृश्य मुसळधार पावसाने त्यांचे तीन एकर कोरडवाहू शेतातील पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले कुटुंबावर आलेल्या आर्थिक संकटाने आणि उधारीच्या ताणाने ग्रस्त होऊन अभिलाषने चार दिवसांपूर्वी विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता तातडीने त्याला अकोला येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश आले नाही आणि अखेर उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली या घटनेची माहिती मिळताच संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी अभिलाष यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आला यावेळी परिसरातील शेतकरी कुटुंबीय नातेवाईक विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी श्यामसकर जागर मराठी न्यूज मूर्तिजापूर सांगाल पुन्हा पहिल्या जणाची अजून झाली नाही तर आणखी आमच्या परिसरात दुसऱ्या तरुण शेतकऱ्यांना आत्महत्या केली शासन आत्महत्याचं म्हणजे किती जणांची वाट की एकीकडे शासन म्हणते आमची योग्य वेळ आहे अशा जर तरुण शेतकऱ्यांना आत्महत्या करत गेले आता पाण्याचं झालं परवा दिवशी पण पाणी आलं आपल्या तालुक्यात पाण्यामुळे शेतकऱ्याचं सगळं नुकसान होऊन राहिलं शासन फक्त घोषणा करते कृतीत काहीच होऊन राहिलं नाही म्हणून आमचं असं शासनाला म्हणणं आहे की बा तुम्ही कुठंतरी या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचा विचार करून शेतकऱ्याला योग्य दिशेवर नाही तर काय होऊन राहिलं हे किंवा घोषणा होऊन राहिल्या कृतीत काहीच नाही आहे कुठेतरी दरांगे पाटीलचं आंदोलनामुळे शासन याच्यावर फडक्या टाकत आहे का शेतकऱ्यांच्या नाही तो विषय वेगळा आहे तो जातीचा विषय आहे हा पोटाचा विषय आहे त्याच्यात शेतकरी घरला जाऊन राहिला आहे जेव्हा शेतकऱ्याचं आर्थिक शोषण त्याच्या घरी त्याला म्हणजे त्याचं जे नियोजन आहेत ते या अर्थव्यवस्थेत कोलंबल्या जात असल्यामुळे तरुण शेतकऱ्याचे पूर्व आत्महत्येचं पाऊल उचलून राहिले आहेत याचा शासनानं कुठं येतो तो, तो विषय या विषयाची कुठं संबंध नाही ज्या दिवशी हे प्रमाण जास्त वाढेल त्या दिवशी त्या विषयापेक्षा शेतकरी जास्त याच्या अंगावर येणार आहे